म्हसळा तालुक्यात विंचू चावल्याने 4 वर्ष बालकाचा मृत्यू, हलगर्जीपणाचा ठपका ठेवत नागरिकांची डॉक्टरला मारहाण. म्हसळा तालुक्यातील खारगाव बुद्रुक येथील मिहीर कांबळे या 4 वर्षीय बालकाला विंचू चावल्याची घटना घडली असून यामध्ये बालकाचा मृत्यू झालाय. म्हसळा येथील शासकीय रुग्णालयात प्राथमिक उपचार घेतल्यानंतर बालकाला घरी सोडण्यात आल्याचं समजतंय. तब्येत जास्त खराब होत गेल्यानं पुन्हा रुग्णालयात आणल्यानंतर पुढील उपचारासाठी मानगाव व तिथून पनवेल इथं पाठवण्यात आले होते. परंतु मध्येच प्राणज्योत मावळल्यानं बालकास पुन्हा म्हसळा इथं आणण्यात आले. बालकाचं शवविच्छेदन श्रीवर्धन उपजिल्हा रुग्णालय इथं करण्यात आलंय. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा शल्य चिकित्सक यांनी म्हसळा शासकीय रुग्णालयाचे डॉक्टर मेहता तसेच सहकारी यांचं निलंबन केलं असून विभागीय चौकशीचे आदेश दिलेत.
काल संध्याकाळी जवळपास 4च्या दरम्यान RH Mhasala येथे एक छोटा बच्चूला स्कॉर्पियन स्टिंग झालेला आलेला. तिथे त्यांनी रेफर केलेला समोर त्याला प्रॉपर ट्रीटमेंट करून आणि ते जो पेशंट आहे ते समोर गेल्यानंतर त्याचा मृत्यू पावलेला आणि तो नंतर आपल्याकडे आलेला आहे. त्याची बॉडी आपल्याकडे आलेली आहे पोस्टमॉर्टमसाठी. अप्रॉक्स 9:30च्या दरम्यान, 9:30 9:45च्या दरम्यान बच्चू इथे आलेला आहे. आपण त्याला एक पोलिसांनी पंचनामा केल्यानंतर त्याचा आपण पोस्टमॉर्टम केलेला आहे. डॉक्टर कौस्तुभ केळसकर आणि डॉक्टर देवीदास मते ह्या दोघांच्या टीमने पोस्टमॉर्टम केलेला आहे आणि त्यांना ॲडव्हान्स सर्टिफिकेट दिलेलं आहे. बाकी केमिकल ॲनालिसिससाठी आपण त्याला मुंबईला ते सगळे ऑर्गन पाठवणार आहोत.